नमस्ते। पहले तो आप सभी को गणेश जी के त्योहार की हार्दिक शुभकामनाएं। गणेश जी के त्योहार के बाद 2 दिन के बाद हमारे यहाँ आज गौरी का आगमन हुआ है। गौरी जो है गणेश जी के बहनें हैं, जिनका एक नाम सारजा और दूसरा नाम गिरिजा है। आज 2 दिन के बाद इनका जब आगमन होता है तो घर में प्रसन्नता बनी रहती है गौरी जी के। इस दिन हम ये त्योहार 3 दिन का होता है। इसमें एक दिन, पहले दिन शाम में गौरी जी का आगमन होता है, जिसमें हम उन्हें पूजा करके उनका आगमन की तैयारी करते हैं और फिर पूरी रात हम जो रहते हैं वहाँ पे तैयारी करके गौरी जी का पूजन वगैरह करते हैं। और आज हमारे यहाँ गौरी जी को पूरनपोळी का नैवेद्य वगैरह बना है, गणेश जी को भी बना है। पूरी श्रद्धा भक्ति के साथ हम लोग इसकी पूजन करते हैं। पिछले 27 सालों से हमारे घर में ये परंपरा लगातार चलती आ रही है और पूरा परिवार मेरा साथ में होके हम सब मिलके इसका पूजन करते हैं।
नमस्कार, माझं नाव रुपाली सचिन इंगोले. आमच्याकडे आज गौरी गणपतीचं पूजन झालेलं आहे. तर आम्ही या पूजनाची तयारी गेल्या 8 दिवसापासून करत आहोत, आमचं पूर्ण परिवार. तर यामध्ये आज पुरणपोळीचं नैवेद्य बनलेलं आहे, 16 भाज्यांचं नैवेद्य बनलेलं आहे, परत भरपूर प्रकारच्या मिठाई बनलेल्या आहेत आणि गणेशजीसाठी मोदक बनलेले आहेत. आणखीन
सजावट जे करतात दिवस लागले तुम्हाला?
आम्ही सजावट गेल्या 8 दिवसापासून प्रत्येक जण झटत आहे सजावटीसाठी. प्रत्येकाने म्हणजे भरपूर कष्ट घेतलेले आहेत सजावट करण्यासाठी. आम्ही आज ते कुबेरचं म्हणजे जे असतं ना, धन द्यायचं जे असतं ना, ते बनवलेलं आहे आम्ही डेकोरेशनमध्ये. तर आमच्या मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे रात्री जागून करण्यासाठी. अशा पद्धतीनं सगळं आम्ही म्हणजे केलेलं आहे सगळ्यांनी मिळून. मी आमच्या म्हणजे परिवाराला पूर्ण सुख समृद्धी भेटावी, धान्य म्हणजे आम्हाला धनधान्य कधी म्हणजे त्याच्यामध्ये बरकती यावे पूर्ण, आमचं घर सदा म्हणजे लेकरा बाळांनी भरलेलं असावं, सुख समृद्धी नांदावी आमच्या इथे, लक्ष्मी मातेचा असंच आमच्यावर कृपा असावी.
मी दीपाली सुहास इंगोले. आज आमच्या घरी महालक्ष्मी गौरीचे पूजन झालेले आहे. पूजनात गणपती पण बसलेला आहे. गणपतीसाठी मोदक, फराळ, महालक्ष्म्यांसाठी गोडधोड केलेला आहे, पुरणपोळी, सगळे साहित्य, खेळ वगैरे मांडलेला आहे. आमच्या 8-10 दिवस झालं आमच्या घरी सदा घरी धनधान्य, संपदा, लेकराबाळांच्या शिक्षणामध्ये यश प्रार्थना केली जगाची.
नमस्ते, माझं नाव मनाली सुहास इंगोले. आज आमच्या घरी महालक्ष्मी बसले आहेत आणि याच्या डेकोरेशनसाठी आम्ही खूप मेहनत घेतली आहे.
माझं नाव संस्कृती सचिन इंगोले आहे. आज माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा समोर आम्ही या जगाच्या सगळ्या लेकरांसाठी आणि लोकांसाठी प्रार्थना केली आहे की त्यांना सुदबुद्धी भेटावी आणि जे टॅलेंटेड वगैरे आहेत त्यांच्यासाठी त्यांचं टॅलेंट समोर यावं आणि त्याच्यावर त्यांनी वर्क करावे असे प्रार्थना केली आहे. तर देवानी मला आणि सगळ्या मुलांना सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना मी केली आहे. कुबेरचं असं हे मनी फॉल बनवलं आहे, कारण की आज त्याचं खूप इम्पॉर्टन्स असतं. लास्ट 4 डेजपासून आम्ही बनवत आहे. पप्पांनी पण आम्हाला सांगितलं कसं बनवायचं आहे वगैरे. केले पाहिजे, कारण की 27 इयर्सपासून तर हे करायला पाहिजे, कारण की खूप मज्जा येते करताना आणि आपल्या कल्चर वगैरे जे आहे त्याच्यासोबत एक बॉन्ड होऊन जाते आणि चांगलं वाटते खूप.
गौरी गणेश लक्ष्मीच्या सर्वांना हार्दिक शुभकामना आहे आणि मी सर्वांसाठी प्रे करतो की हे सुख समृद्धी सर्वांसाठी जायला पाहिजे. आताचे सर्व लोक आपले एक जुटीने राहायला पाहिजे. ह्या गोष्टीसाठी मी देवीसमोर आणि गणपती बाप्पासमोर प्रार्थना करतो म्हणलं.